नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एडी स्टोन नथ बनवण्यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे तर ते येथे आपण ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण बेसिक जे साहित्य लागतं म्हणजे आपल्याला एडी स्टोनचं फ्लावर वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने कशा प्रकारे बनवता येईल याची संपूर्ण आपण माहिती आणि ते कसं बनवायचं तर हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर येथे बघा, हे जे कुंदन आहेत तर हे राऊंडवाले कुंदन आहेत आणि हे थोडेसे मोठ्या साईजचे कुंदन आहेत. तर याच्यापासून देखील आपण छान असा फ्लावर बनवणार आहोत. आणि त्याच्यानंतर ना हे ड्रॉप शेपचे ब्ल्यू कलरचे, पेट्रोल ब्ल्यू कलरचे हे कुंदन आहे. तर या कुंदनपासून देखील आपण छान असं फ्लावर बनवणार आहोत. आणि त्याच्यानंतर ना हे थोडेसे छोटे आपले कुंदन आहेत राऊंडवाले ग्रीन कलरचे आणि याच्यापासून आपण फ्लावर बनवणार आहोत. आणि इथे हे दोन कलर वापरून देखील आपण तीन पाकळ्यांचं छान असं फ्लावर बनवणार आहोत. तर हे फ्लावर कसं बनवायचं तर हा व्हिडिओ आपण आता बघणार आहोत. तर कशा पद्धतीने बनवतात फ्लावर ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि त्याचसोबत एडी स्टोनमध्ये अशा प्रकारच्या कुंदनचा यूज देखील केला जातो. तर येथे बघा, एडी स्टोनचे छान असे माझ्याकडे फ्लावर आहेत आणि हा जो आहे तर हा ड्रॉप शेपचा देखील या एक कुंदन आहे. हे बघा, एडी स्टोनचा प्रॉपर याला वेज वगैरे कसे असतात तर ते तुम्हाला पूर्ण दिसेल या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, अशा पद्धतीने आहेत हे. आणि हे जे आहे तर हे एडीमध्येच येतात, परंतु याची क्वालिटी थोडीशी कमी आहे. पूर्ण प्रॉपर एडी जो असतो तर त्याची क्वालिटी थोडीशी वेगळी असते. तर हे मी जवळून दाखवते का तर तुम्हाला दुकानमध्ये गेल्यानंतर समजावं की हा प्रॉपर एडी स्टोन आहे का हा त्याच्यामधला सेमी आहे, तर ते कळण्यासाठी तुम्हाला जवळून दाखवते आहे. हे बघा, हा जो आहे तर हा प्रॉपर एडी स्टोन आहे. याचं फिनिशिंग बघू शकता तुम्ही, पाठीमागे याला वेज वगैरे कशा पद्धतीने असतात ते. आणि हे जे आहे तर हे प्रॉपर एडीमध्ये येत नाही, हा थोडासा मिसमॅच येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने येतात. आणि त्याच्यानंतर ना असे क्रिस्टलचे मणी असतात, तर याचा देखील आपण यूज एडी स्टोन नथ बनवण्यासाठी करतो. आणि त्याच्यानंतर ना अशा पद्धतीने क्रिस्टलचे मणी येतात, याचा देखील आपण यूज करतो एडी स्टोनची नथ बनवण्यासाठी. याच्यामध्ये क्रिस्टलच्या कलरमध्ये भरपूर असे कलर येतात क्रिस्टलच्या मण्यांमध्ये. तर आता आपण फ्लावर कसं बनवायचं तर ते बघूया. तर येथे बघा, ही मी तार घेतलेली आहे. ही जी तार आहे आपली 0.5 गेजची तार आहे. तर येथे 0.3 गेजची तार न वापरता मी 0.5 गेजची तार वापरत आहे. आणि ती तार वापरून आपण सुंदर असं 3 स्टोनचं एक फ्लावर बघणार आहोत, कशा पद्धतीने बनवायचं तर. तर येथे बघा, हे आपल्याला असे या वेजामधून आपली जी तार आहे तर ती टाकून घ्यायची आहे.
हे बघा, आणि त्याच्यानंतर ना हे जे आहे तर एका दिशेला याचे जे स्टोन आहे तर एकाच दिशेला करायचे आहे त्याचे तोंड आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बोटांमध्ये व्यवस्थित पकडायचं आहे आणि आपल्याला ही जी तार आहे या दोन तारा ज्या आहेत तर त्या एका हाताने आपल्याला वळवून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. हे बघा, जसं तुम्हाला दिसत आहे तसं आपल्याला त्रिकोण बनवून घ्यायचा आहे या स्टोनचा आणि आपल्याला जी आपली तार आहे तर ती तार आपल्याला राऊंड करत याला असा पीळ मारून घ्यायचा आहे. आपल्याला जे ह्या हातात आपण फ्लावर पकडले तर ते आपल्याला सोडायचे नाहीत, फक्त तारेने आपल्याला पीळ मारून घ्यायचं आहे आणि चिमट्याच्या पद्धतीने सगळ्यात शेवटी आपल्याला जे त्याचं टोक आहे तर ते दाबून घ्यायचं आहे आणि जास्त फिटिंग देखील करायचं नाही. जास्त फिटिंग केलं तर आपली जी तार आहे तर ती तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तर हे बघा अशा पद्धतीने येथे मी याला टक करून घेते. चिमट्याच्या साहाय्याने एक्स्ट्राची तार आहे तर ती टक करून घेते किंवा आणखी थोडीशी जळून कट केली तरी चालेल, परंतु जास्त जळून केली तर सुटायला बघेल त्याच्यामुळे. आणि आता याला चिमट्याने आपण थोडंसं टक करून घेऊया, म्हणजे जी ती तार आहे तर ती टोचणार देखील नाही आणि दिसणार देखील नाही. तर अशा पद्धतीने याला मी एक राऊंड करून घेते, त्याचं जे टोक आहे तर ते खालच्या साईडला ढकलून घेते, म्हणजे ते टोचणार देखील नाही. हे बघा अशा पद्धतीने हे पाठीमागून दिसतात. आता समोरून बघूया तर हे तुम्हाला दिसत असेल खूप सुंदर आपलं हे फ्लावर आहे तर हे तयार झालेलं आहे आणि आपण हे फ्लावर अशा पद्धतीने यूज करू शकतो. तर येथे आपण हे फ्लावर यूज करू शकतो आणि त्याच्यानंतर ना हे फ्लावर यूज करू शकतो. याचा वापर अशा पद्धतीने करू शकतो किंवा हे बघा अशा पद्धतीने देखील याचा यूज आपण करू शकतो नथ बनवण्यासाठी. तर हे झालं आपलं पहिलं फ्लावर. आता दुसरं फ्लावर कसं बनवायचं तर ते बघूया. तर इथे तार आहे, तर ही तार बघा केवढी यूज करते मी याच्यामध्ये. आपल्याला जास्त तार यूज करायची नाहीये. तर येथे बघा हे साधारण आपलं एक जे बोट आहे तर तेवढी तार घेतलेली आहे 0.5 गेजची. आणि त्याच्यानंतर ना आपण हे जे ड्रॉप शेपचे कुंदन आहे तर ते टाकून घेऊया. तर हे ड्रॉप शेपचे कुंदन टाकून घेते आणि याचा आपल्याला कशा पद्धतीने फ्लावर बनते तर ते बघायचं आहे. तर हे बघा जसं आपण पलीकडे बनवलेलं आहे तर अगदी तसंच इकडे देखील बनवणार आहोत. तर येथे हे बघा हे जे फ्लावर आहे तर हे फिरतात, परंतु आपल्याला हे व्यवस्थित एका जागेला घेऊन बनवायचे आहे याचं फ्लावर. तर अशा पद्धतीने हे एका बोटात पकडायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याला राऊंड करून घ्यायचं आहे तारेला. सुरुवातीला तुम्ही हाताने करा आणि नंतर चिमट्याने करू शकता.
आपल्याला फक्त जे कुंदन आहे तर व्यवस्थित पकडायचे आहेत. हा व्हिडिओ मी कुठेही स्किप करत नाहीये, म्हणजे तुम्हाला देखील व्यवस्थित समजावं त्याच्यासाठी. जसा बनवलेला आहे अगदी तसाच व्हिडिओ आहे. तर हे बघा, हे थोडंसं लूज झालं होतं, याला आणखी एकदा पीळ मारून घेते म्हणजे एकदम ते फिटिंगमध्ये व्यवस्थित येईल. आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपले हे जे फ्लावर आहे तर हे तयार झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे येथे थोडंसं लूज होतं, परंतु आपण जशी आपली नथ बनवतो तर त्याच्यामध्ये हे एकदम पॅकमध्ये बसतं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे फ्लावर तयार झालेलं आहे. येथे हे जे फ्लावर आहे तर 3-3 स्टोनचे फ्लावर तयार झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण 5 स्टोनचं फ्लावर तयार करतोय. तर हे बघा, जशी आपण मगा प्रोसेस केली तर अगदी तशीच आपल्याला प्रोसेस येथे देखील करायची आहे. तर इथे तुम्हाला दिसत आहे, तर मी 0.5 गेजच्या तारेमध्ये आता हे आपले जे छोटेवाले कुंदन आहेत तर ते 5 टाकून घेते 0.5 गेजच्या तारेमध्ये. तर हे बघा, येथे 5 कुंदन टाकून घेतले आणि त्याचे तोंड जे आहे तर ते आपल्याला एकाच दिशेने करायचे आहेत. तर हे बघा, हा जो कुंदन आहे तर तो कशा पद्धतीने बसलेला आहे, तर हा चुकीच्या पद्धतीने बसलेला आहे. हे जे आहे तर मला या वेजांमधून तार काढायची होती, या वेजामधून, परंतु ती जी तार आहे तर पलीकडच्या वेजामधून निघलेली आहे. त्याच्यामुळे आता हे जे फ्लावर आहे तर ते रिपीट व्यवस्थित घालून घ्यावं लागेल. त्याच्यामुळे काय होईल, आपले जे फ्लावर आहे तर व्यवस्थित येतील. तर हे आपल्याला बरोबर जसे आपण पलीकड फ्लावर टाकून घेतले होते अगदी तसेच आपल्याला हे संपूर्ण हे कुंदन आहे तर व्यवस्थित टाकून घ्यावे लागतील. जर आपण कुंदन व्यवस्थित नाही बसवले तर आपलं फ्लावर देखील व्यवस्थित येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला कुंदन आधी व्यवस्थित बसवून घ्यावे लागतील. तर आता हे कुंदन व्यवस्थित बसवून घेतले, याचे तोंड देखील बघू शकताय व्यवस्थित एक दिशेला करून घेतलेत. आणि आता हे आपल्याला एका बोटांमध्ये पकडायचं आहे आणि राऊंड करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला त्याची दिशा नाही चेंज झाली पाहिजे अशा पद्धतीने. हे बघा, थोडेसे जवळ फ्लावर घ्यायचे आहेत आपल्याला, त्यांची दिशा जर चेंज झाली तर आपलं फ्लावर व्यवस्थित दिसणार नाही, त्याच्यामुळे. तर हे बघा, आता हे आपल्याला जसं आपण मगा पॅक केलं होतं तर तशा पद्धतीने आपल्याला पॅक करायचं आहे हे देखील.
हे बघा, अशा पद्धतीने पॅक करून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला हे बघा असं हे एक आपल्याला फ्लावर एडी स्टोनचं भेटलेलं आहे एकदम फिटिंगमध्ये. हे बघा, हे कुठेही लूज झालेलं नाही, एकदम फिटिंग आहे. जर याच्यामध्ये आपल्याला मनी ॲड करायचा असेल, आपल्याला मोती ॲड करायचा असेल तर तो कशा पद्धतीने ॲड करायचा ते देखील दाखवते. तर इथे ही तार कट करत नाही, या तारेमध्येच आपण कशा पद्धतीने मोती ॲड करू शकतो तर ते दाखवते. एक्स्ट्राची जी तार आहे तर ती कट करून घेऊया. एक्स्ट्राची तार कट करून घेतली आणि त्याच्यानंतर ना आपली जी तार आहे तर ती खालून वरती काढून घ्यायची. ही तार थोडीशी जाड असते आणि आपली जी असते 0.3 गेजची तार ती थोडीशी पातळ असते, त्याच्यामुळे व्यवस्थित ती लवते, परंतु ही लवत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही थोडी सावकाशपणे हाताळायची आहे. तर हे बघा, ही वरती मी तार काढून घेतली आणि याच्यामध्ये आता एक मोती टाकून घेते. मोती लहान मोठा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता किंवा येथे एखादा स्टोन टाकायचा असेल तर तो स्टोन देखील येथे तुम्ही यूज करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी येथे हा मोती टाकून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय आपलं खूप सुंदर असे फ्लावर आपल्याला भेटलेलं आहे. फक्त हे फ्लावर बनवताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, जी तार जी आहे आपण मोती घातल्यानंतर ना तर ती तार व्यवस्थित आपल्याला अशी वळवून घ्यायची आहे. जर आपल्याला ही तार जर कुंदनवरून आली तर ते कुंदन वाकडा होईल आणि फ्लावर देखील आपलं वाकडं होईल, त्याच्यामुळे तर हे बघा अतिशय सुंदर आपले फ्लावर तयार झालेलं आहे. तर आता नेक्स्ट पुढचं फ्लावर बघूया कशा पद्धतीने असणार आहे. याची एक्स्ट्राची तार आपण कट करून घेऊया आणि अतिशय सुंदर आपले फ्लावर तयार आहे. आता नेक्स्ट आणि लास्टचं फ्लावर बघूया आणि त्या फ्लावरमध्ये दोन पद्धती आहेत तर त्या देखील आपण बघणार आहोत. तर इथे तार कट करून घेऊया. आपण मगा जेवढी तार वापरली तर तेवढीच तार वापरणार आहोत, साधारण एक बोट आपल्या हाताचं. तर हे बघा, याच्यामध्ये आपण आता कुंदन ओवून घेऊया एक दिशेने आणि याच्यामध्येच कशा पद्धतीने दोन फ्लावर बनवता येतील हे देखील दाखवते. तर हे बघा, हे जे आहे तर हे एका दिशेला आपल्याला करायचे आहे आणि याचे तोंड जे आहे तर ते बाहेर आहेत. तोंड म्हणजे याचे जे टोक आहेत तर ते बाहेरच्या दिशेने आहेत. आणि आता याला आपण छान असं एक राऊंड देऊन घेऊया.
याचे जे टोक आहे तर हे बाहेरच्या दिशेने आहेत आणि याला सुंदर असे आपल्याला वळण द्यायचं आहे आणि राऊंड बनवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम फिटिंगमध्ये आपल्याला बनवायचं आहे. जर लूज बनवलं तर हे बघा अशा पद्धतीने हे जे कुंदन आहे तर ते हलतात, त्याच्यामुळे आपल्याला हे एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये राऊंड बनवून घ्यायचं आहे. आणि हे अशा पद्धतीने आपलं हे एक फ्लावर तयार झालेलं आहे. तर याची तार मी कट करत नाहीये, तर याची दुसरी पद्धत कशी आहे बनवायची ती दाखवते. तर हे तुम्हाला दिसत आहे अशा पद्धतीने हे एक फ्लावर तयार झालेलं आहे. तर याला आता आपण ओपन करूया आणि दुसरी पद्धत कशी आहे तर ती देखील दाखवत आहे. तर हे फ्लावर बघा, मी याला ओपन केलं आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला याची दुसरी पद्धत दाखवते. तर हे व्यवस्थित करून घ्यायची एक दिशेला आणि आपण पाठीमागं जे केलं होतं तर ते फ्लावर कसं केलं होतं, हे जे टोक आहे तर हे बाहेरच्या दिशेला केले होते आपण, परंतु आता हे जे टोक आहे तर हे टोक आपण आतल्या दिशेने करणार आहोत आणि हे टोक आतल्या दिशेने करून आपण याला एक छान असा राऊंड बनवून घेत आहोत. आणि येथे आपली ही दुसरी पद्धत बघा फ्लावर बनवण्याची. तर येथे हे जे टोक आहे तर हे आता आपण आतल्या साईडला केलेले आहेत आणि पाठीमागे जे आपण फ्लावर बनवलं तर त्यावेळेस याचे जे टोक आहे तर ते बाहेरच्या साईडला गेले होते. आणि अशी दोन या पद्धती वापरून आपण सुंदर असे दोन वेगवेगळ्या पद्धतीचे फ्लावर तयार करू शकतो आणि याच्यामध्ये एक मोती बसवल्यानंतर खूप सुंदर आपले हे फ्लावर दिसणार आहे. तर याचा कलर थोडासा फेंट आहे तर त्याच्यामुळे ते तुम्हाला उठाळून दिसत नाहीये, परंतु हे याची नथ बनवल्यानंतर ना हे खूप सुंदर दिसणार आहे फ्लावर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. थोडासा जरी हेल्पफुल ठरला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट कोणते व्हिडिओज येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. आणि आपला गिव्ह अवे देखील चालू आहे तर त्याला देखील तुम्ही प्रतिसाद द्या आणि त्याच्यामध्ये माझ्याकडून तुमच्यासाठी एक खास सुंदर असं गिफ्ट असणार आहे आणि ते गिफ्ट तुम्ही जिंकू शकता. तर लगेच जाऊन गिव्ह अवेला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.